ड्रग्सचं फार मोठं रॅकेट देशामध्ये वाढलेलं आहे याची आपल्याला जाणीव आहे. अदानीचं असणारं पोटबंदर जे आहे त्या पोटबंदरमध्ये मध्यंतरी 18,000 कोटीचं नार्कोटिक्स पकडण्यात आलं होतं आणि एकालाही पकडण्यात आलेलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हे सरकार नव्या पिढीला नशेकडे घेऊन चालले अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांना नोकऱ्या देण्याच्या ऐवजी, त्यांच्या हाताला काम देण्याच्या ऐवजी त्यांच्या हातामध्ये ड्रग्ज वाटपण्याचं काम चाललेलं आहे. हे आपल्याला मान्य आहे का? हे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये ठरवावं लागणार आहे. आम्ही असणाऱ्या शास्त्राला विचारतो की 18,000 कोटीचा असणारा ड्रग्ज तो पोटबंदर बंदरामध्ये उतरण्यात आला होता, तो कोणाचा होता? तो कुठल्या बोटीतून आला होता? त्या बोटीचा मालक कोण आहे? तो आलेला ड्रग्ज कोणासाठी होता? याची असणारी उत्तरं द्या. त्याची काहीच उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आहे.